नमस्कार, डी एस मराठी न्यूजमध्ये आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आजच्या ठळक बातम्या. साडेपाच हजार शेतकरी अनुदानापासून वंचितच. ई के वाय सी केली नसल्याने शिरूर तालुक्यात फटका. आपले सरकार केंद्रावर ई के वाय सी पूर्ण करा. ज्वारी पिकासाठी बत्तीस हजार शेतकऱ्यांचे त्र्याऐंशी हजार अर्ज. एक रुपया पीक विमा बंद होताच रब्बीचा प्रतिसाद घटला. दहा वर्षाची गाडी समजणार जुनी, फिटनेस फी दहा पटीपर्यंत वाढली. केदारखेडा परिसरात रब्बी हंगामातील शाळू ज्वारीसह गहू हरभरा पीक जोमात. शासनस्तरावरून राबविण्यात येणाऱ्या योजना केवळ कागदावरच. उत्पन्नात वाढ होण्याची अपेक्षा. उजनी लाभक्षेत्रातील निर्यातक्षम केळीतून चार हजार कोटींची उलाढाल. उत्पादक म्हणतात, सरकारने केळी निर्यातीला प्रोत्साहन द्यावे. घाटेअळीचा हरभरा पिकाला धोका, पिकाचे व्यवस्थापन करण्याचा कृषी शास्त्रज्ञांचा सल्ला. कापूस खरेदी मर्यादा वाढविली, जिल्ह्यात आवक चार हजार चारशे एकोणावीस क्विंटलवर. शेतातील वीज खांबांमुळे जीवाला धोका, शेतकऱ्यांच्या तक्रारी बेदखल. महावितरणचे अधीक्षक अभियंता जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार. शेतकऱ्यांच्या परवानगीशिवाय रस्त्यांचे बांधकाम. अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना तीन हेक्टरपर्यंत नुकसानभरपाई द्या, जनहितार्थ याचिका. शासनासह सर्व प्रतिवादींना उच्च न्यायालयाने बजावली नोटीस. रोजच्या ठळक बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.